हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. तुमचं माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की घरात प्रत्येकाच्या घरात कॉक्रोच हे असतातच, तर त्याच्यावरती घरगुती उपाय असा काय आहे आणि एकदम साधा सिंपल आणि सोपा आहे आणि आपल्या मुलांनाही त्याच्यापासून काही धोका नाही, कारण का स्प्रे वगैरे जर मारलं तर आपल्या मुलांना किंवा आपल्यालासुद्धा त्याच्यापासून म्हणजे धोका असतो किंवा आपली लहान लहान मुलं असतात तेव्हा ते आपला कशाला ना आपण जेव्हा स्प्रे मारतो झुरळ वगैरे झालं तर
तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपण कशाची
औषध म्हणजे हे बनवणार आहे. तर इथं पाहू शकता ह्या ज्या गोळ्या आहेत तर बघा आपण बेसिनमध्ये वगैरे किंवा असं याच्यामध्ये टाकतो, तर ते ह्या ज्या आहे नेपटीनचे बॉल्स आहेत ते तर तुम्हाला माहीत असेल, ते मेडिकलमध्ये सुद्धा भेटतात आणि स्टोअर म्हणजे दुकानांमध्ये पण भेटतात. तर हे जे बॉल्स आहेत तर त्याचा वास खूप असा वेगळा असतो, एकदम असा डार्क आणि भयानक असतो आणि ह्याच्या वासाने खूप सारं असं हे होतं, झुरळांसाठी सुद्धा वापरलं जातं हे. आणि पाली वगैरे जे काय आपल्या घरात किडे म्हणजे मुंग्या वगैरे होत्या त्याच्यासाठी. तर याचं काय करायचं आहे, दोनच वस्तूच आपण झुरळं घालवणार आहे. तर इथं आहे कापूर, तर माझ्याकडे छोटे छोटे कापूर आहे म्हणून मी 10 ते 15 घेतलेले आहे. आणि ते नेपकिनचे बॉल्स म्हणजे तुम्ही काय बोलता त्याला, मी कॉटन म्हणजे कॉटनचे बॉल्स ते आहे, ते नेपकिनचे मी ती जास्त क्वांटिटी तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही तसे घ्या, अगदी जास्त ते वापरू नका. तुम्ही जेवढा कापूर जास्त वापरसाल तेवढं तुम्हाला फायदेशीर होतं. ह्याच्या जे बॉल्स आहेत तर मी ते 2 घेतलेले आहेत आणि कापराच्या वड्या ज्या आहेत छोट्या छोट्या तर ते मी 15 घेतलेल्या आहे, कारण का खूप छोटे छोटे आहेत. तुमच्याकडे मोठे असेल तर तुम्ही करा, कमी घ्या. तर पाहू शकता इथं छान असे मी खलबत्त्याच्या पिन आहे त्यांनी मी पावडर बनवलेली आहे पूर्ण. तुमच्याकडे जर वरवंटा वगैरे असेल तर त्यांनी बनवा, पण मिक्सरमध्ये वाटू नका, कारण का मिक्सरच्या भांड्यात वाटलं नाही त्याचा वास मिक्सरच्या भांड्याचा जात नाही. तर अशा छोट्या छोट्या पुड्या बांधून घ्या आणि पुड्या बांधून झाल्यावरती छान अशा हे करून घ्या. तर आपल्या फायनली पुड्या बांधून झालेल्या आहेत, पण ह्या पुड्या जेव्हा बांधल्यावरती त्याच्यानंतर अशाच नाही ठेवायच्या आहेत. त्या पुड्यांना छोटे छोटे पेनाच्या साहाय्याने खालच्या साईडने होल द्यायचे आहे, त्याला अगदी मोठे नाही छोटे छोटे द्यायचे आहे, फक्त पेन त्याला टच करायचा आहे, खाली फक्त हे करायचं आहे. आणि ह्या पुड्या ठेवताना काळजीपूर्वक ठेवा, आपल्या मुलांच्या हाताला लागता कामा नये, कारण का लहान मुलांना काहीच कळत नाही याच्यामधलं, खाऊ म्हणून तोंडात सुद्धा घालतात. तर हे तुमच्या जबाबदारीने तुम्ही ठेवा आणि हे ठेवताना तुम्ही मुलांना दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका. तुम्ही वरती वरती एकदम ठेवलं तरी पण चालेल, डब्याच्या पाठी ठेवलं तरी चालेल, जिथं मुलांचा हात जाणार नाही तिथे ठेवा, कारण का लहान मुलं खूप हे असतात. आणि जिथं मोठे असेल तर तुम्ही त्यांना सांगून ठेवा किंवा लहान मुलांनासुद्धा सांगून, त्याच्यापेक्षा तुम्ही मोठ्याला डब्यांच्या पाठी ठेवा, जिथं मुलांना दिसत नाही त्या ठिकाणी ठेवा तरी चालेल. असं काही नाही की जिथं हे होतं तिथं वासाने सुद्धा त्यांना वास आला तरी पण ते मरतात झुरळं. त्यांच्या आउटसाईडला कुठं कानाकोपऱ्यात ठेवलं तरी पण चालेल.
फक्त मुलांच्या हाताला लागेल किंवा त्यांना काही असं दिसेल असं ठेवू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कारण का लहान मुलं खूप हे असतात. बेसिंगच्या खाली पण ठेवा, बेसिंगच्या खाली ठेवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब.